ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज नमस्कार मी डॉक्टर आशिष शर्बट सिनियर जॉईंट रिप्लेसमेंट आणि आर्थस्कोपी सर्जन पुणे जहांगीर आणि ऑइस्ट्रन पल या हॉस्पिटलमध्ये कार्यरत का आहे गेले अकरा वर्ष आम्ही अकरा हजारहून जास्त सर्जरीज केलेल्या आहेत आणि दरवेळेस काही नवीन जसे रोबोटिक सर्जरीज आहेत ए आय इनकॉर्परेशन सर्जरीज आहेत सॉफ्ट टिश्यू सर्जरीज आहेत ह्या आता आम्ही बऱ्यापैकी इंडियामधनं आणलेलं आहेत माझं प्रायमरी एज्युकेशन केई एम मुंबईला झालेलं आहे नंतर यू के आणि यू एसमध्ये मी माझ्या इतर डिग्र्या घेतल्यात आणि इंडियामध्ये गेले पंधरा वर्षापासून मी कार्यरत आहे पुण्यात बरेचसे स्पोर्ट्स टीम्स माझ्याकडे इंजरीजसाठी येतात आणि आम्ही आज हा जो विषय घेतलेला आहे इंडियातला पहिला मसल टेंडन ट्रान्सफर एका वीस वर्षीय हो खेळाडूला दोन मसल फाटले होते कबड्डी खेळताना ते मसल रिट्रॅक्ट होऊन वरती गेले होते आणि खेळ पूर्णपणे बंद झाला होता तीन महिने ते घरी होते आणि ऑप्शन नव्हतं दुसरं काय करायचं बारा ते पंधरा इंचाच्या वरती मसल जेव्हा वरती जातो सर्जिकल ऑप्शनच राहत नाही मात्र आता इंडियामध्ये हेल्दियम नावाच्या कंपनीद्वारा काही मसल ॲलोग्राफ्ट जसं कार्डिया कॅलोग्राफ्ट आणि कॅडेबरी क्राफ्ट्स अवेलेबल झालेले आहेत आणि पहिल्यांदा इंडियामध्ये आम्ही हे मसल दोन ट्रान्सफर केलेले आहेत सक्सेसफुल सर्जरी झालेली आहे आणि सर्जरीला आता अराऊंड बारा हफ्ते झालेत था। आणि हा स्पोर्ट्समॅन कंप्लीटली बॅक टू स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आणि क्राफ्ट हा पूर्णपणे इन्कॉर्पोरेट झाला आहे त्यासाठी आज आपण इथे पत्रकार परिषद भरली होती की इंडियामध्ये असे कोणी खेळाडू असतील ज्यांना हताश व्हायची वेळ आली आहे बिकॉज त्यांचे मसल फाटले आहेत लिगामेंट फाटले आहेत आणि ऑप्शन्स नाही आहेत त्यांच्यासाठी हा खूप मोठा एक दिलासा आहे की ॲलोग्राफ्ट्स अवेलेबल आहेत डोनर्समुळे जसे आजकाल हार्ट मिळत आहेत लिवर मिळत आहेत टेंडन आणि इतर मसलसुद्धा मिळत आहेत आणि आमासारख्या सर्जन्सला पण खूप मोठी मोलाचा वाटा आता आ, हाती आलेला आहे आणि त्याचा आम्ही आता उपभोग आणि उपयोग ह्या प्लेयर्सला बॅक टू स्पोर्ट्स आणणं आणण्यासाठी करत आहोत प्लेयर्स आणि आईवडील आणि स्वतः प्लेयर्स कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स एस्पेशली इंडियामध्ये जे फेमस आहेत कबड्डी क्रिकेट फुटबॉल बॉक्सिंग आणि कुस्ती हे जे स्पोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये सॉफ्ट टिश्यू इंजरीज लवकर होतात सॉफ्ट टिश्यू इंजरी म्हणजे लिगामेंट तुटणं गादीला मार बसणं मसल फाटणं प्लेयरची ओवरऑल एक क्षमता पेन बेअरिंगची खूप जास्त असते त्याला पेन कळत नाही त्यामुळे तो अंगावर काढत राहतो इंजरी वाढते इंजरी वाढल्यामुळे कोचनी एक लक्षात घ्यायला पाहिजे कोचेससाठी की प्लेअरनी जर तुम्हाला कंप्लेंट केली की सर माझा स्पीड कमी झाला आहे मला याकडनं वर्कआउट होत नाही आहे त्याला नजरअंदाज करू नका त्याला कुठे मसल टेअर असेल त्याला इन्व्हेस्टिगेट करणं फार गरजेचं आहे प्लेअरसाठी आणि आईवडिलांसाठी फायनान्शियल बाब बाजूला ठेवून प्लेअरचं लाँग टर्म खेळणं हे फार गरजेचं आहे बऱ्याच जागी फायनान्शियल डिस्कशन्स असतात किंवा माझा एक सीझन जाईल हे डिस्कशन असतात तर आजचा एक सीझन जरी गेला तर पुढचे पन्नास सीझन आपल्याकडे आहेत बॉडी नॉर्मल राहिली तर आपल्याला इतर खेळता येईल फॅमिलीसाठी त्याचं डायट त्याचं मेंटल बॅलन्स हे थे ठेवणं फार गरजेचं आहे पेरेंट्ससाठी त्याला इतर गोष्टीची त्रास न देता प्लेयरला खेळू द्यावं आणि प्लेअरनी लक्षात घ्यावं की इंजरी झाली रीच आऊट सांगा लपवू नका आणि ज्यांना मोठ्या इंजरीज आहेत दे कॅन रीच आऊट टू अस उपरोक्त नंबर दिले आहेत अस भेटा आणि गो बॅक टू स्पोर्ट्स